केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणारी विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टी प्रणालीच्या माध्यमातून देशभरातील लाभार्थ्यांशी साधलेल्या संवादाचे थेट प्रसारणाचे आयोजन तुळजापूर तालुक्यातील हंगरगा गावामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यातर्फे करण्यात आले होते.
केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचं या ठिकाणी विकासाचा रथ या ठिकाणी पोहोचला आहे. आमदार राणा जगजितसिंग पाटील आपल्या मतदारसंघामध्ये काय एकंदरीत संकल्प आहे, कशा पद्धतीने विकासाचे धोरण आपण सांगण्याचा प्रयत्न करताय?
विकसित भारत रथ जो आहे, विकसित भारत संकल्प अभियानाचा रथ जो आहे तो देशातल्या प्रत्येक गावामध्ये आता जातोय, प्रत्येक शहरामध्ये जातोय आणि आपल्याला या माध्यमातून प्रत्येक नागरिकापर्यंत केंद्र सरकारच्या आदरणीय मोदी साहेबांच्या योजना ज्या आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, त्या खास करून पोचवायच्या आहेत, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायचे, नवीन लाभार्थी आपल्याला करून घ्यायचे आणि त्याच्या बरोबरीने अधिकारी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकारी बरोबर राहणार आहेत. आणि अपेक्षा हीच आहे की रथ आला की मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागत व्हावं आणि रथाच्या माध्यमातून होणाऱ्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा आणि त्याचा योग्य असा फायदा घ्यावा, ही अपेक्षा या रथाच्या माध्यमातून, या यात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
ॲस्पिरेशनल.
आणि पुढचे 25 वर्ष खूप महत्त्वाचे आहेत. आपला देश जो आहे तो विकसित करण्यासाठी, विकसनशील पासून विकसित होण्याची जी मोठी उडी आहे ती पूर्ण ताकदीने आपल्याला घ्यायची आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप ताकदीने काम चालू आहे आणि आपल्याला ग्रामीण भागामध्ये, आपल्या Dharashivमध्ये, आपल्या तुळजापूरमध्ये, आपण हंगरग्यात आहोत, आपल्या या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला तो विकास पोचवायचा आहे, शेवटच्या घटकापर्यंत विकास पोचवायचा आहे. त्याचा अर्थ हा आहे की प्रत्येक घराला समृद्ध करण्याचा प्रामाणिक प्रयत्न होणं ही खरं तर या रथाची, या अभियानाची खऱ्या अर्थाने सफलता जी आहे ती त्याच्यामध्ये आहे. आज आपण बघू शकता की किती मोठ्या संख्येने गावकरी आणि आसपासच्या गावातले नागरिक देखील जमलेले आहेत. प्रचंड प्रतिसाद तर आहेच आणि ज्या लाभार्थ्यांबरोबर आज मोदी साहेबांनी संवाद केला त्याच्या माध्यमातून प्रत्येकाला वाटतं की हो, तो आपल्यासारखाच आहे, त्याला एवढा लाभ मिळाला, एवढे लाख रुपये मिळाले तर मला देखील निश्चित मिळू शकतील, त्याच्या उद्योगाला, त्याच्या व्यवसायाला एवढी चालना मिळाली तर मला देखील निश्चित त्याचं अनुकरण करता येईल. हा एक वेगळा विश्वास मोदी साहेबांच्यामुळे आपल्यामध्ये निर्माण होत आहे.